नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहतात Seven Star News.
Balwadi Bhalwani येथे शरदचंद्रजी पवार यांचा वाढदिवस मान्यवरांच्या उपस्थितीत जिलेबी वाटून साजरा केला. शरदचंद्रजी पवार हे एक लढवय्ये नेतृत्व असून अनेक राजकीय संकटे येऊनही विचलित न होता सत्याच्या बाजूने एकाकी झुंज देणारे प्रेरणादायी व्यक्तिमत्व असून त्यांच्या या लढ्याला बळ देण्याची हीच योग्य वेळ असल्याचे प्रतिपादन राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे सांगली जिल्हा कार्याध्यक्ष ॲडव्होकेट बाबासाहेब मुळीक यांनी केले. ते बलवडी भाळवणी येथे शरदचंद्रजी पवार यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित कार्यक्रमात प्रमुख वक्ते म्हणून बोलत होते. ॲडव्होकेट मुळीक यांनी बलवडी आणि परिसराचा कायापालट होण्यास तत्कालीन मुख्यमंत्री म्हणून शरदचंद्रजी पवार, स्वर्गीय डॉक्टर पतंगराव कदम, स्वर्गीय आर आर पाटील, माजी मंत्री जयंतराव पाटील यांनी दिलेल्या योगदानाबद्दल सविस्तर माहिती देऊन कृतज्ञता व्यक्त केली. ही नेतृत्व घडवण्यात शरदचंद्रजी पवार साहेब यांचा लाख मोलाचा वाटा होता, असे गौरवोद्गार मुळीक यांनी काढले. तरुण पिढीने केवळ व्हॉट्सॲप आणि फेसबुकवर आलेल्या एकांगी माहितीवर मत बनवणे हे अत्यंत धोकादायक असून अपरिपक्व विचारांना चालना देण्याऐवजी देशाच्या, राज्याच्या आर्थिक, सामाजिक, शैक्षणिक विकासाचे टप्पे आणि त्यासाठी प्रयत्न करणाऱ्या सर्वपक्षीय नेत्यांचा अभ्यास करावा, असे आवाहन केले. अध्यक्षस्थानी माजी सरपंच संजय महाडिक उपस्थित होते. यावेळी सांगली जिल्हा वक्ता सेलचे अध्यक्ष संतोष जाधव यांनीही मार्गदर्शन केले. उपस्थित लोकांना जिलेबी वाटप करून वाढदिवस उत्साहात साजरा करण्यात आला. प्रसंगी विटा शहर अध्यक्ष विशाल पाटील, पदवीधर जिल्हा अध्यक्ष अजित जाधव, I T sale जिल्हा अध्यक्ष महेश फडतरे, खानापूर तालुका युवक अध्यक्ष मनोहर चव्हाण, खानापूर तालुका सेवादल अध्यक्ष गणेश कदम, रघुनाथ पवार, संभाजी मोरे आदी मान्यवर उपस्थित होते. स्वागत प्रास्ताविक प्रशांत पवार यांनी केले तर आभार अशोक पवार यांनी मानले. Ramesh Jadhav, Seven Star News, Vita.